सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. चैत्र नवरात्रीत कन्यापूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर कन्यापूजनाचा विधी हा कसा आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. दोन हजार पंचवीस नवरात्रीची चाहूल लागलेली आहे, तर नवरात्रीत कन्यापूजनाला देखील तितकंच महत्त्व आहे. काही ठिकाणी अष्टमी तिथी आणि काही ठिकाणी नवमी तिथीला देखील कन्येचे पूजन केले जाते. देशभरात चैत्र नवरात्रीचा उत्सव अगदी आनंदात आणि जल्लोषात सुरू होत आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी दुर्गेच्या विविध रूपांची आपण पूजा करतो. तसेच नवरात्रीत विशेषतः कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. कन्येला देवी लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं. कन्यापूजन हे सहसा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केलं जातं. काही ठिकाणी अष्टमी तिथी तर काही घरात नवमी तिथीला कन्यापूजन केलं जातं. तर या पूजेसाठी कन्यांचे वय हे किती वर्षाचे असावे? साधारणतः दोन ते दहा वर्ष वयोगटातील मुलींना विशेष असे महत्त्व देण्यात आलेलं आहे. खरं तर दोन ते दहा वर्ष वयोगटातील मुली ह्या देवी दुर्गेच्या विविध रूपांचं प्रतिनिधित्व करतात. दोन वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. तीन वर्षाच्या मुलीचं नाव त्रिमूर्ती, चार वर्षाच्या मुलीचं नाव कल्याणी, पाच वर्षाच्या मुलीचे नाव रोहिणी, सहा वर्षाच्या मुलीचे नाव माता कालिका, सात वर्षाच्या मुलीचे नाव चंडिका, आठ वर्षाच्या मुलीचे नाव हे शांभवी आणि नऊ वर्षाच्या मुलीला देवी दुर्गा आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. कन्यापूजन हा मुलींचा सन्मान आणि पूजा करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्ताचे सर्व दुःख दूर करते. कुटुंबात सुख समृद्धी नांदते. कन्यापूजनासाठी ज्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला दोन ते दहा या वयोगटातील मुलींना बोलवायचं आहे की या उद्या आमच्या घरी कन्यापूजन आहे तर तुम्ही या, त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. त्या ज्यावेळेस येतील आपल्या घरी त्यावेळेस त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांचे पाय हे दूध आणि पाणी मिक्स करून धुवायचे आहे. तसेच त्यांच्या कपाळावर कुंकवाचा टिळक लावायचा आहे. जेवायसाठी त्यांना तुम्ही शिरा, पुरी किंवा हरभऱ्याची उसळ, नारळाची बर्फी आणि आवश्यकतेनुसार म्हणजे तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही कोणताही गोड पदार्थ म्हणजे करू शकता.
तसेच तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता, काही त्यांच्या आवडीचे चॉकलेट गोळ्या देखील देऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांचं कन्यापूजन करता, त्यांना जेवायला देता, ते सर्व झाल्यानंतर त्यांच्या पायाचा स्पर्श करा, त्यांचा आशीर्वाद घ्या, कारण त्या कन्यांना दुर्गेचं स्वरूप असतं आणि दुर्गादेवी आपल्याला छानपैकी आशीर्वाद देते. या कन्यापूजनामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. दुर्गादेवी प्रसन्न होते. दुर्गादेवीचे वेगवेगळे रूपं आहेत आणि त्या रूपांची आपण त्या दिवशी पूजा करत असतो कन्ये कन्यापूजना दिवशी. त्यामुळे साक्षात दुर्गादेवी आपल्या घरी प्रगट झालेली असते. त्यामुळे तुम्ही त्यांचा आशीर्वाद हा चरणस्पर्श करून घ्यावा. अशा पद्धतीने तुम्ही कन्येचे पूजन करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.